मावळ येथे महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड तर्फे राज्यस्तरीय पुरस्काराचे दिमाखदार आयोजन. 9 मे मावळ. महाराष्ट्रातील कर्तबगार व्यक्तींचा सन्मान करून त्यांनी केलेले उल्लेखनीय कार्य जगासमोर मांडून त्यांची प्रेरणा इतरांनीही घ्यावी व महाराष्ट्र राज्यामध्ये समृद्ध आणि भरभराटी प्रस्थापित व्हावी, ही महत्त्वाकांक्षा घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्स तर्फे क्रांतिकारक उपक्रम राबविला जात आहे. त्याचाच भाग म्हणून पुण्यातील मावळ येथील भेगडे लॉन्स येथे महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्स तर्फे भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये मावळ भागातील कला, क्रीडा, औद्योगिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रतिभावंत मावळकरांना महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्राईड ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन मराठी अभिनेता अंकुश मांडेकर, महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डचे अध्यक्ष आदम सय्यद, वास्तू व ज्योतिषशास्त्रतज्ज्ञ अखिलेश राजगुरू यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्राईड ऑफ महाराष्ट्र या राज्यस्तरीय पुरस्काराने सुनील ढोरे, यशस्वी उद्योजक, पद्मावती ढोरे, सहकार क्षेत्र, ऐश्वर्यलक्ष्मी पतसंस्था मावळ, गणेश भेगडे, यशस्वी उद्योजक, गणेश बोऱ्हाडे, आदर्श सरपंच साते, प्रकाश पिंगळे, यशस्वी उद्योजक, पिंगळे राईस मिल, ज्योती भरत राजिवडे, सामाजिक कार्यकर्त्या सन्मानित करण्यात आले. तसेच मावळ परिसरातील पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे गणेश विनोदे, रमेश वाडेकर, ओव्हाळ आदी पत्रकारांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्स ही एक अशी संस्था आहे ज्याचा उद्देश आपल्या राज्याच्या विविध क्षेत्रात समृद्धी, भरभराटी तसेच अभिमानास्पद व उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या असामान्य व्यक्तींचा गौरव, कौतुक आणि सन्मान करणे हा आहे, जेणेकरून अशा व्यक्तींना ऊर्जा मिळावी व आणखी जोमाने उत्कृष्ट कार्य करण्यास बळ प्राप्त व्हावे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष आदम सय्यद यांनी दिली. कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डचे पदाधिकारी व टाइम्स ऑफ पुणेचे मावळ प्रतिनिधी अनिल घारे, संस्थेचे सचिव स्नेहा कुलकर्णी, उपाध्यक्ष सतीश राठोड, लकी साळुंके यांनी केले.